हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत चपातीचा चिवडा. तर त्यासाठी काय काय घेतलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही चपाती आहे ना मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. कारण गहू एवढे महाग झालेले आहेत ना, तर त्या चपात्या टाकूसुद्धा वाटत नाही. काय रात्रीची चपाती ती काय जास्त शिळी नाही चपाती. लोक ते ऊसतोड कामगार आहेत, किती शिळी भाकरी असते ती उन्हामध्ये पूर्ण वाळलेली भाकरी असते, ती भाकरी लोक खातात. मग आपण रात्रीची चपाती खाल्ल्याने कुठं काय फरक पडतो. तर आता मस्तपैकी चिवडा बनवणार आहोत. माणूस कमवतं, जे कष्ट करतात ना ते फक्त पोटासाठी कष्ट करत असतात. लत्ता कपडे तर ते तर झालं, पण तेच पोटासाठी माणसाला किती कष्ट करावं लागतात ना. जे माणूस कष्ट करतं त्यालाच माहिती असतं. चार चार मजली इमारत चढावं लागतात, ऑफिसमध्ये राबावं लागतं मोठ्या मोठ्या साहेबांच्या हाताखाली, तेव्हा कुठंतरी महिना पगार मिळतो. तर असं आहे. त्यामुळं अन्न कधी वायाला जाऊन देत जाऊ नका. असलं ना चटणी मीठ टाक चटणी मीठ टाकून गरम करून खावा, पण अन्न कधी टाकून देऊ नका. पाहिजे ना तर दुसऱ्यांना द्यावं की बाबा हे खावा म्हणून. लोकं खातात, काय काय लोकांना तेवढंसुद्धा मिळत नाही. त्यामुळं अन्न कधी टाकून देऊ नका. हां, कारण ते अन्नासाठी तर आपण राबत असतो. तर चला काय काय घेतलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. बघा, इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथं चपातीचा चिवडा केलेला आहे, म्हणजे चपाती बारीक केलेली आहे. हळद, जिरं, मोहरी आहे. इथं शेंगदाण्याचं कूट आहे, इकडं कोथिंबीर आहे, कांदा आहे, इकडं आहे चटणी. तर चला आपण बनवूया. कारण खरं सांगू का तुम्हाला, आपण अन्नासाठी तर एवढं लांब आलेलं, आपली गावं सोडून आपण दुसऱ्या गावात आलेलो असतो ह्या पोटासाठी. मग आता मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं. चपाती असू द्या, भात असू द्या, शिळं राहिलेलं जर असलं तर चटणी मीठ टाकली की चांगला मस्त असा नाश्ता बनतो. हां, त्यामुळं जेवण कधी टाकून देऊ नका शिळं राहिलेलं. शिळं राहिलं आणि मी खाऊ कशी, मला काय होईल, आणि काय होत नसतं. माणसाने व्यायाम केला ना, चांगलं हिंडलं फिरलं की काय होत नसतं. शरीराला व्यायाम असला की सगळं होत असतं. त्यामुळे शरीराला व्यायामसुद्धा असला पाहिजे. शिळं काय चार दिवसाचं तुकडंसुद्धा माणसाला पचून जाते, फक्त शरीराला व्यायाम पाहिजे. आता काय झालं, लोकांना फास्ट फूड खायची सवय लागली. बाहेरचं ते चार चार आठ आठ दिवसाच्या तेलामध्ये जे बनवलेलं असतं ना, ते लोकांना चांगलं वाटत असतं. पण लोकांना कुठं माहीत असतं का ते तेल कधीचं असतं काय असतं ते. मी म्हणत नाही तुम्ही बाहेरचं खाऊ नका म्हणून, खावा पण प्रमाणात खावा. अतिरेक केला का तो मग शरीराला कुठंतरी तो घातक ठरत असतो. त्यामुळं प्रमाणात खावा. आणि चपाती असल्यामुळं मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही.
हे बघा, झालं मस्तपैकी चटपटीत चपातीचा चिवडा नाश्त्यासाठी तयार. तर या खायला. हे बघा, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट. सुटलं का तोंडाला पाणी बघून? तर चपातीमध्ये मीठ असल्यामुळे मी मीठ नाही टाकलेलं, उगाच खारट व्हायला नको म्हणून मीठ नाही टाकलेलं.